नमस्कार मंडळी, नव्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आयला रेसिपी करावं करावं काय करावं लय टेन्शन येते राव कधी कधी, रेसिपी काय करावं काय करावं. पण काळजी करू नका मंडळी हो, मी आहे ना काल आठवडी बाजारात गेलो होतो. काल आमचा आठवडी बाजार होता आणि बाजारातून जाऊन आहे ना हे बघा असा मस्तपैकी दुधी भोपळा आणलाय. आ तर मंडळी आज आपल्याला रेसिपी करायची आहे दुधी भोपळ्याची. तर मंडळी चला चालू करू आपण आता दुधी भोपळ्याची रेसिपी. भोपळा चांगला धुवून घेतलाय, भोपळ्याची साल काढून घेऊ आपण. भोपळ्याच्या वरची साल काढून घेतली आपण. मागचं बुड त्याचं असं कापायचं, शेंडा बी कापायचा थोडा. आणि आता ह्याला बारीक बारीक कापून घ्यायचं आपल्याला. बघ अशा बारीक बारीक वड्या करायच्या ह्याच्या. भोपळा एका वाटीत टाकून द्यायचा हे असा. हे बघा असं पाणी टाकून आहे ना ठेवून द्यायचा थोडा वेळ. हे बघा शेंगदाणे, शेंगदाणे भाजून घेऊ थोडे भाजीसाठी. शेंगदाणे भाजले तर आता हे थोडे गार होऊ देऊ शेंगदाणे आणि याचं कूट काढू. हे बघा शेंगदाण्याचं कूट काढून घेतलंय आपण. आता आपण दुसरी पेस्ट बनवू. हे बघा ही कोथिंबीर, हे बघा अद्रक, हे बघा हिरव्या मिरच्या आणि बघा हे लसण. तर आता ह्याची पेस्ट काढून घेऊ. तेल, मोहरी, जिरे, हे बघा, हे आपण पेस्ट केलेली ही मिरच्या, कोथिंबीरची, अद्रक टाकली होती मध्ये आणि लसण टाकला होता. हे मसाला चांगला शिजून घ्यायचा आहे. मसाला शिजत नाही ना, थोडं मीठ टाकायचं मध्ये, म्हणजे मसाला लवकर शिजते. पुन्हा भाजीला मीठ नाही टाकायचं, मसाल्यातच टाकून द्यायचं सगळं मीठ. मसाला चांगला शिजलाय. हे बघा, हे हळद, त्याच्यामुळे थोडी हळद टाकून द्यायची. मसाल्याने चांगलं तेल सोडलंय. आता हे पाण्यात ठेवलेला भोपळा आपण टाकून द्यायचा मध्ये. आपण या भोपळ्याला आहे ना फक्त वाफेवरच शिजविणार आहे, तर ह्याच्यात अजिबात पाणी टाकणार नाहीत. त्याच्यामुळे आपण आता हे थोडा वेळ झाकून ठेवू, दोन मिनिटं झाकून ठेवायचा आणि चेक करीत राहायचं. हे बघा, पाणी सोडलंय चांगलं मस्त भोपळ्याने उगा. हे भोपळा शिजायला लय वाढ लागणार नाही, आपण त्याच्यावरची साल काढली होती ना, त्याच्यामुळे लवकर शिजणार आहे भोपळा. भोपळा शिजलाय का ती बघू आपण. नाही, अजून थोडा कच्चा आहे, दोन मिनिट राहू द्यायचा. भोपळा शिजत शिजत आला ना तर हे बघा, हे आपण शेंगदाण्याचं कूट काढलेलं आहे, ते टाकून द्यायचं त्याच्यात. आपण फक्त वाफेवर बनवला आहे भोपळा.
आता याला दोन मिनिटं झाकून ठेवायचं, मग आपला भोपळा खायला तयार होणार आहे. आहा, बिगर पाण्याचा एकदम भारी वाफेवर भोपळा झालेला आहे, खायला रेडी झालेला आहे. एकदम साधी आणि सोपी रेसिपी मंडळी हो, एकदम कमी साहित्यात बनलेली भोपळ्याची रेसिपी एकदम भारी होतीये, खायला बी एकदम चवदार लागतीये. मग मंडळी हो, वाट कुणची बघताय, या ना मग भोपळ्याची भाजी खायला.